मी आपल्या इथे आपल्या प्लॉटवर पीक प्रात्यक्षिक पाहणी कार्यक्रम करण्यासाठी आलेलो आहे. तरी तुम्ही आमच्या मनीषा ॲग्रोची कोणकोणती औषधं वापरली आणि त्या औषधाचा तुम्हाला आलेला रिझल्ट याबद्दल तुम्ही आम्हाला ही सांगा, म्हणजे तुमचा रिझल्ट सांगा. आज सर्वात प्रथम तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझी ओळख आहे शरद शिरसट, अं, राहणार जाधववाडी. अं, तुमच्या मनीषा ॲग्रोचे मी दहाव्या अकराव्या माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी पस्तीस सदोतीस.
नाही, तुमचा मोबाईल नंबर सांगा. बर,
तुमच्या कंपनीचे मी दहाव्या आणि अकराव्या दिवशी सावकार अं, सावकारचं टॉनिक हे घेतलेलं आहे. जेव्हा ते मी घेत असताना घड दिसत नव्हते, पण तुमचं टॉनिक घेतल्यानंतर मला फार खूप चांगला रिझल्ट भेटला. आणि तुमचं आणखीन एक मॅजिक जेल जे मुळ्यांसाठी काम करतं ते अं, मी एकदा वापरलेलं आहे, त्याचा पण अं, खूप चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
म्हणजे तुम्हाला सावकार आणि मॅजिक जेलचा रिझल्ट एकदम टॉप भेटलेला आहे.
हा, एकदम टॉप भेटलेला.
तर तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्ही जे हे वापरलं सावकार आणि मॅजिक जेल म्हणजे मनीषा ॲग्रोचे जे तुम्ही प्रोडक्ट वापरले आहे त्या तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
तर तुम्ही इतर तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा तुम्ही काय सांगताल त्यांना?
अं, मनीषा ॲग्रोचे एकदम अं, चांगले रिझल्ट आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सावकार किंवा मॅजिक जेल आणखीन कोणते प्रोडक्ट असेल तर वापरू शकता.
म्हणजे तुम्ही ह्यामध्ये समाधानी आहात.
हो.
तुम्ही सावकार वापरल्यानंतर हे तुमच्या मनामध्ये किंवा हे तुमचे घड म्हणजे चांगले घड निघलेले आहेत तुमचे, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला एक साधारणपणे चांगला रिझल्ट तुम्हाला भेटलेला आहे.
हो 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 हां, हो, भेटलेला आहे.
आणि तुम्हाला मुळीसाठी सुद्धा तुम्ही मॅजिक जेलचा तुम्हाला चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
हो, मॅच हो,
हो, चालेल, धन्यवाद.
नमस्कार.